तुमचं पण बजेट तीन लाख आहे का? तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र सिपांत परत एकदा स्वागत करतो राज एंटरप्राइज मध्ये. आज तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो तर तीन लाख पर्यंत बजेट असणाऱ्या कार. लवकरात लवकर या राज एंटरप्राइज मध्ये. तर चला दाखवतो मित्रांनो कोणत्या गाड्या. तर तीन लाख बजेट असणाऱ्या सगळ्यात आधी आपल्याकडे गाडी येते मित्रांनो टोयोटा कंपनीची इटिओस. टोयोटा कंपनी अशी ब्रँड आहे मित्रांनो, ते आजपर्यंत फेल गेली नाही आणि जाणार पण नाही असा ब्रँड आहे मित्रांनो. तर गाडी तुम्ही बघू शकता सिल्वर कलरमध्ये, गाडीचं ओनर थर्ड आहे, दोन हजार बाराचा मॉडेल आहे मित्रांनो, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये. तर गाडीची फायनल ऑफर आपण डिकॉट केली फक्त आणि फक्त तीन लाख रुपये. या वही गाडी घेऊन जा, एक रुपयाचा देखील खर्च नाही मित्रांनो. चला पुढची गाडी बघू. तर मित्रांनो दुसरी गाडी येते आपल्याकडे मारुती सुझुकी कंपनीची एकदम भारी गाडी मित्रांनो, वॅगनर, खूप डिमांड असणारी गाडी मित्रांनो, ब्ल्यू कलरमध्ये. तर गाडी दोन हजार बाराची आहे, फर्स्ट ओनरमध्ये, फर्स्ट ओनर गाडी मित्रांनो, एक हाती वापर झालेला आहे मित्रांनो. गाडी अतिशय कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, गाडी पेट्रोल प्लस सीएनजी आहे, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये. तर गाडीची ऑफर आपण डिकोट केली फक्त आणि फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपये. लवकर या, ही गाडी घेऊन जा. तर मित्रांनो तिसरी गाडी आपल्याकडे ते मारुती सुझुकी कंपनीचे पेट्रोल प्लस सीएनजी असणारी गाडी मित्रांनो, सीएनजी तीस ॲव्हरेज आरामशीर देणार म्हणजे देणारच. दोन हजार पंधराचा मॉडेल, थर्ड ओनर गाडी मित्रांनो. तर गाडीची प्राइस आपण डिकॉट केली ओनली ओनली तीन लाख अकरा हजार रुपये. तर चौथी आपल्याकडे गाडी येते मित्रांनो मारुती सुझुकी कंपनीचा ब्रँड वॅगनर, खूप डिमांड असणारी गाडी मित्रांनो, ब्ल्यू कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडी अतिशय चांगली, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये, गाडीचं इंजन देखील एकदम कडक व सुपर आहे मित्रांनो. गाडीला एक रुपयाचा सुद्धा खर्च नाही मित्रांनो. गाडीला तुम्हाला ओरिजिनल पेपर भेटणार आहे, ओरिजिनल किलोमीटर भेटणार आहे. तर गाडीची मॉडेल दोन हजार बारा आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी मित्रांनो. तर गाडीची ऑफर आपण डिकोट केली ओनली ओनली दोन लाख साठ हजार रुपये. लवकर या मित्रांनो, राज एंटरप्राइजला भेट द्या. तुम्हाला मित्रांनो लवकरात लवकर लोन देखील आपण करून देऊ मित्रांनो. एक लाख ऐंशी हजार पर्यंत या गाडीवर लोन होणार मित्रांनो. आपल्या सगळ्या गाडीवर ऐंशी ते नव्वद टक्के लोन करून देत असतो मित्रांनो. तर लवकरात लवकर या, गाड्या घेऊन जा मित्रांनो. तर चला पुढची गाडी बघू मित्रांनो. आपल्याकडे परत दुसरी गाडी येते मित्रांनो, या पहा हुंडाई कंपनीची I ten गाडी, खूप डिमांड असलेली गाडी मित्रांनो. तुम्हाला तर माहितीच आहे I ten खूप चालणारी गाडी मित्रांनो हुंडाई कंपनीची. तर गाडीचं मॉडेल दोन हजार बारा आहे, तर गाडीचा ओनर सेकंड आहे, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडी तुम्हाला पेट्रोल प्लस सीएनजी भेटणार आहे, सीएनजीला खूप आवरेज देखील भेटणार मित्रांनो व खूप डिमांड असलेली गाडी मित्रांनो सीएनजी गाडी. तर गाडीची ऑफर आपण तिकट केली दोन लाख पन्नास हजार रुपये. खास तुमच्यासाठी ऑफर येत आहे मित्रांनो, दोन लाख एकवीस ही गाडी देऊन टाकणार मित्रांनो. तर लवकरात लवकर या व ही गाडी दोन लाख एकवीस हजार मध्ये फक्त आणि फक्त घेऊन जा मित्रांनो. खास ऑफर दिलेली मित्रांनो, लवकरात लवकर या राज एंटरप्राइजला भेट द्या मित्रांनो. खूप गाड्या तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे मित्रांनो अजून. तर लवकर या, आपण लोन देखील सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. लवकर या, ही गा आमच्या चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा, जे की स्क्रीनवर दिलेला मित्रांनो. तर मित्रांनो ही गाडी आहे वॅगनर, तुम्ही बघू शकता सिल्वर कलरमध्ये पेट्रोल गाडी मित्रांनो, दोन हजार बाराचं मॉडेल, थर्ड ओनर गाडी मित्रांनो, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये. तर गाडी तुम्ही बघू शकता. गाडीची ऑफर देखील आपण कमी ठेवलेली आहे, दोन पासष्ट होती, तर ही गाडी आपण दोन चाळीसमध्ये सोडून देणार आहोत मित्रांनो. राज एंटरप्राइजला भेट द्या मित्रांनो, नक्की तुम्हाला आम्ही लोन सुविधा उपलब्ध करणार आहोत मित्रांनो. व आपला पत्ता तुम्हाला माहीतच मित्रांनो, लवकर या, ही गाडी घेऊन जा मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, परत हा गाडी येते आपल्याकडं पेट्रोलमध्ये अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये टोयोटा कंपनीची इटिऑस गाडी, दोन हजार बाराचा मॉडेल, सेकंड ओनरमध्ये गाडी भेटणार मित्रांनो, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये. तर गाडीची ऑफर आपण डिकोट केली ती दोन लाख नव्याण्णव हजार, समोर समोर आले दोन सत्तरमध्ये गाडी देऊन टाकू मित्रांनो. तर डिझेल गाड्या अस- अं, लागणाऱ्या गाड्या मित्रांनो, तर सनी गाडी आपल्याकडं दोन हजार बाराचं मॉडेल, थर्ड ओनर गाडी मित्रांनो, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये, ब्लॅक कलरमध्ये. तर या गाडीची ऑफर आपण डिकोट केली ती दोन लाख सत्तर हजार रुपये, कॅश टू कॅश व्यवहारमध्ये दोन लाख तीस हजारमध्ये ही गाडी घेऊन जा मित्रांनो. तर मित्रांनो, परत आपल्याकडे गाडी येते शेवरलेट कंपनीची मित्रांनो, डिझेल गाडी, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये, सेवन सीटर गाडी मित- भेटणार मित्रांनो. तर दोन हजार पंधराचं मॉडेल आहे गाडी, तर सेकंड ओनरमध्ये गाडी मित्रांनो. तर या गाडीची ऑफर आपण डिकोट केली ती फक्त आणि फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये. तर समोर समोर आले दोन लाख पंच्याण्णव हजारमध्ये ही गाडी घेऊन जा. खास ऑफर मित्रांनो, लवकरात लवकर या गाडी जास्त वेळ थांबणार नाही. व ही गाडी आहे एन्जॉय. तर मित्रांनो, पुढची गाडी तुमच्यासाठी घेऊन आलोय मारुती सुझुकी कंपनीची आल्टो गाडी, दोन हजार सतराचं मॉडेल, सेकंड ओनरमध्ये गाडी मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, सिल्वर सिल्वर कलरमध्ये, गाडीला एक रुपया सुद्धा खर्च नाही मित्रांनो. तर गाडीची ऑफर आपण डिकोट केली तीन लाख पंधरा हजार रुपये, समोर समोर या, गाडी तुम्हाला तीन लाखमध्ये देऊन टाकू मित्रांनो. तर पुढची गाडी आपल्याकडे मित्रांनो टाटा कंपनीची बोल्ट गाडी, दोन हजार सोळाचं मॉडेल, डिझेल गाडी मित्रांनो, फर्स्ट ओनरमध्ये, एक हाती गाडीचा वापर झालेला, अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. तर गाडीची फायनल ऑफर आपण डिकोट केली ओनली ओनली तीन लाख पंचवीस हजार रुपये ठेवली होती. तर समोर समोर आले दोन लाख नव्वद हजारमध्ये ही गाडी घेऊन जा मित्रांनो. लवकरात लवकर या, आपल्याकडे जास्त काही गाड्या थांबत नाही मित्रांनो. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तर तुम्हाला तीन लाखमध्ये ही कोणती गाडी आवडली असेल मित्रांनो, तो आमच्या राज एंटरप्राइजला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर आहे स्क्रीनवर दिलेला आहे. लवकरात लवकर राज एंटरप्राइजला भेट द्या मित्रांनो. व ही कोणतीही गाडी आवडल्यास लवकरात लवकर घेऊन जा. व आमचा तुम्हाला पत्ता माहीतच मित्रांनो, तर लवकर या व ही गाड्या घेऊन जा. आता पाऊस देखील चालू झाला मित्रांनो, परत अशाच व्हिडिओसोबत भेटू मित्रांनो नक्की. तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व धन्यवाद.